प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे मंत्री महोदय माननीय चंद्रकांत जाधव, चंद्रकांत दादा सरेगावकर साहेब, रणजितसिंह मोहिते पाटील, आमच्या शिवसेनेचे माजी आमदार बाबुरावजी माने, डॉक्टर येळगावकर, अनिलजी देसाई, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे अनिलजी पवार आणि सर्वच शिवमंचावर उपस्थित माननीय आणि आपण समोर उपस्थित असणारे सर्व शिवसैनिक, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माता भगिनींनो, खरं तर आज जो माढा मतदारसंघासाठी उमेदवार दिले आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा आणि शिवसेनेचं एक अजब नातं आहे. कारण रणजितसिंह जरी भाजपच्या तिकिटावर किंवा कमळाच्या चिन्हाच्या ह्याच्यावर निवडणूक लढवत असतील तरी त्यांचं एक शिवसेनेशी चांगलं जिव्हाळ्याचं नातं आहे. कारण त्यांचे पिताश्री नेते आमचे शिवसेनेमधून खासदार झाले होते आणि ते खासदार होत असताना आपण खटाव, माण आणि फलटण ह्या भागानं त्या काळामध्ये जुन्या लोकसभा मतदारसंघामध्ये इतकी मोठी आघाडी दिली होती मताची, ते आमच्या सातारमध्ये आल्यानंतर सुद्धा ते आम्हाला तोडणं शक्य झालं नव्हतं आमच्या त्यावेळच्या त्या नेत्यांना. त्यामुळं आमची खात्री आहे, ह्या भागची जी लोकं आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे मतदार आहेत, ते कायम युतीच्या पाठीशी राहिलेले आहेत. जरी 15 वर्ष आपली सत्ता नव्हती शिवसेना भाजप महायुतीची, त्या काळात सुद्धा ह्या माण आणि खटाव तालुक्यानं विक्रमी मतदान दिलेलं आहे आपल्या शिवसेना आणि भाजपसाठी. त्यामुळं तुम्ही खरं हिंदुत्वाचं कायम जागर घालणाऱ्या लोकांच्या बरोबर राहिला आहे हे मी आवर्जून सांगतो. खरं आपण ओळखलेलं आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेस किती लबाड आहे. त्यांनी ते लबाड किती आहे त्याचं एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो, जास्त वेळ नाही घालवणार. मी शिवसेनेत असताना आमचे नेते खासदार होते हिंदुरावजी आणि मी आमच्या त्यावेळचे जिल्हा प्रमुख नरेंद्र पाटील असे 4-5 जण मुंबईला गेलो होतो. आणि ज्या गाडीतून आम्ही गेलो त्या गाडीला पूर्वी त्या भपिंगच्या प्लेट असायच्या खाली चाकाला, त्यातली एक प्लेट रस्त्याने पडली. पण माथुरी जाण्या वेळेत सुद्धा मी वेळेत माथुरीवर गेलो, साहेबांना भेटलो आणि येताना म्हटलं आपली एक प्लेट पडली, आपण जाता जाता घेऊ. आमच्या त्यावेळच्या जिल्हा प्रमुख साहेब म्हणले चोर बाजारातनं घेऊया, कशाला जास्त पैसे घालवतोय, आपली परिस्थिती शिवसेनेत मुळातच माहीत आहे, कायम आम्ही शिवसेना चालवायची. आम्ही आता आता चोर बाजाराच्या कोपऱ्यावर गाडी थांबवली पार्किंगमध्ये आणि ती प्लेट आणायसाठी गेलो. पण प्लेट आणायला जाताना आमच्या लक्षात आलं प्लेट कसली घ्यायची, एक टेस्टला त्यातल्या 3 मध्ये राहिली एक घेतली बरोबर. दुकानं शोधत शोधत गेलो, एका दुकानात गेलो, त्याला प्लेट दाखवली. अरे म्हणला आहे ना अपने पास, जरा ढूंढना पडेगा, बैठो बैठो. त्याने चहा वगैरे मागितला, आम्हाला चौघांना चहा सांगितला, आम्ही चहा पेलो.
त्यानं म्हटलं कितना प्लेट चाहिए? आम्ही म्हटलं एक पडली, दोन घेऊया, म्हणजे एक परत पडली तर आपली नाही का, परत कधी आपण मुंबईला येणार, कधी आपल्याला असली मिळणार. आम्ही 2 प्लेट घेतल्या त्याकडून. तो म्हटला एक प्लेट 90ला. ठीक आहे म्हटलं, 90 180 स्वस्त मिळाले आपल्याला बाजारापेक्षा. त्या प्लेट घेतल्या, त्यानं आम्हाला चहा पाजल्या हाफ हाफ कटमध्ये. आम्ही गाडीजवळ आलो, खुश होऊन गाडीजवळ आलो आणि प्लेट लावायला टायरकडे बघितलं तर आमच्या त्या 2 प्लेट ह्यांच्या माणसानं धुंडेगा म्हणून आमच्या काढून नेऊन आम्हाला विकल्या. आणि चहाचे 90-90 रुपये त्या काळात, मी 5 रुपयाला. इतकी लबाड अवलादची ह्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे. आपलंच तुमचंच काय जी आजपर्यंत लोणी खाल्लं तेच आता तुम्हाला निवडणुकीत वाटतील. आणि मी दिलं, मी दिलं, आज तू काय दिलं, तुझ्या घरी काय काय होतं ते आम्हाला एकदा कळून दे. मी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कर्मी कट्टर शिवसैनिक म्हणून कित्येक वर्ष काम करतोय. आता आमचे काही मित्र राष्ट्रवादीतून आलेत, काय आलेत, ठीक आहे दादा, खरं तर आता झालं एवढं भरपूर झालं. विजयाची काय तुम्हाला काळजी करायची गरज नाही. नुसत्या मी काय राष्ट्रीय लेवलचा आणि जिल्ह्यात सोडून काय बोलणार नाही, परंतु दादा सातारा जिल्ह्यातले दोन्ही मतदारसंघ इथं तुम्हाला निश्चित शिवसेना आणि भाजपचेच खासदार दिसतील, ह्यात तीळ मात्र शंका घेण्याची कारण नाही. दादा तुमचं काम, तुमचे काय जे पदाधिकारी आहेत शिवसेने, तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत विक्रमजी पावसकर असतील कोणा, यांची आमची कायम चर्चा असते. तुमचंही बूथ लेवलचं काम अतिशय सुंदर झालं आहे, परंतु शिवसेना म्हणून आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये बूथ प्रमुखासाठी BLOसाठी कुठेही मागं राहिलो नाही. 90% जास्त आम्ही BLO ह्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये केलं. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 90% BLO केले आहे. त्याच्यामुळं खरी जर लढाई लढायची असेल तर ती शिवसैनिकांच्या जीवावर किंवा आपल्या सैन्याच्या जीवावर. आपण सैन्य म्हणू, तुमचे कार्यकर्ते असले आमचे असले तर काय तुमचा आमचा काय विषय नाही, सर्व आपण युतीचे कार्यकर्ते आहोत. युतीच्या सैन्याच्या जीवावर निवडणूक लढणार आहे आणि ते आपण जिंकणार आहे. त्याच्यामुळं काळजी करायची गरज नाही. परंतु आता सातारा जिल्ह्यामधले तरी प्रवेश जरा थांबवा, नाहीतर सत्ता परत येणार. खरं ही अशी लबाड राष्ट्रवादी काँग्रेसची लोकं, आम्ही एवढं लबाड बोलू शकत नाही, आम्ही खरंच मागं पडू आणि मी मागं पडतो. तुम्ही मला ओळखता दादा, आपण पाठीमागं तुम्ही आमदार असताना हे भागात फिरलो होतो, सातारामध्ये फिरलो होतो. मी माझ्या कामासाठी तुमच्याकडे आलो होतो, पण परत आलो नाही. म्हणजे माझी ती चिकाटी नाही किंवा शिवसैनिक असेल किंवा आपल्या भाजपचा कार्यकर्ता असेल तो इतका पूर्ण सगळा स्वाभिमान सोडून कामासाठी मागं लागत नाही. पण दादा ती लोकं घेतली ना खरंच आपल्याला त्रास आहे. ती तुम्हाला आपला कार्यकर्ता घालवण्याचं काम करतील, आपल्या कार्यकर्ता टिकून देणार नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपला हे भरपूर आहे, आपले एवढे कट्टर लोक आहेत की ह्याच्या जीवावर तुम्हाला ह्या निवडणुकीमध्येच कळेल किती मोठ्या लीडनं आपण येतोय. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मोदी सरकारने जी कामं केली आहेत देशामध्ये, ती कामंही अतिशय महत्त्वाची आहेत. त्या कामाच्या जोरावर सर्वसामान्य माणूस, नेत्याला मी कधी मत विचारत नाही शक्यतो, कारण नेता आम्हाला ओळखतो लगेच तो शिवसेनेचंच सांगणार, शिवसेनेला करणार, भाजपला, असं नाही. मी सर्वसामान्य जो आपल्याला ओळखत नाही त्याला आम्ही मतं विचारतो आणि सर्वसामान्य माणसाच्यात बदल झाला आहे, त्याला भाजप शिवसेना युतीचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार पाहिजे. म्हणून दादा सरकार येणारच आहे, परंतु जेव्हा सरकार येतं तेव्हा आपल्या पक्षाची, आपल्या नेत्यांची खरी जबाबदारी वाढती. कारण जी लोकं आपल्या पक्षासाठी सरकार आणण्यासाठी जेव्हा आपण सत्तेत नव्हतो त्यावेळेला जी सरकार आणण्यासाठी लोकं स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करतात, ह्या लोकांना मात्र आपण विसरता कामा नये, त्यांना न्याय देता आला पाहिजे. आणि म्हणून दादा मी तुम्हाला ही विनंती करतोय. आणि खरं तर मी सांगतो, आमचे शिवसेनेचे आज कार्यकर्ते कमी आहेत, कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग झालं होतं. मला सकाळी फोन आला एका डॉक्टर साहेबांचा, हा जर मला काल फोन आला असता, मी सातारा तिकडे लोकसभेमध्ये प्रचारात व्यस्त होतो, तरीसुद्धा मी इथं बैठक लावून त्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, इथून पुढं आजपासून शिवसेनेचे कार्यकर्तेही महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतील. कारण सर्वात मोठा आनंद, जरी रणजित सिंह यांनी भाजपमधून तिकीट घेतलं असलं तरी त्यांना आम्ही कधी भाजपचं किंवा काँग्रेसचं मानलंच नव्हतं. ते मनाने हिंदूराव नाईक निंबाळकर आमचे नेतेसुद्धा आजसुद्धा शिवसैनिकांशी एवढ्या आपलातून संवाद करतात, गेली 15 वर्ष त्यांचा एवढा चांगला संवाद असतो. त्यामुळे ते घर आम्ही कधी आमच्या शिवसेनेतून दुसरीकडे आहे असं कधी मानलंच नव्हतं. कदाचित मजबुरी असेल, परंतु आम्ही त्यांना आमचंच मानतो. त्याच्यामुळं जेवढी जबाबदारी भाजप आणि मित्र पक्षांची आहे त्याच्यापेक्षा 50 पट मोठी जबाबदारी ही शिवसैनिकांची आहे आणि हे शिवसैनिक पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मी आपणाला या ठिकाणी शब्द देतो, वचन देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, Jai Maharashtra.